अमरावती मनपा क्षेत्रातील सर्व झोन कार्यालयाअंतर्गत असलेल्या स्वच्छता कंत्राट संपला असताना एक फेब्रुवारीला नवीन कंत्राटदाराला मिळालेल्या कंत्राटदारांनी उपलब्ध करण्यात आलेल्या सर्व साहित्याची स्वास्थ्य निरीक्षकांनी तपासणी केली. झोनमध्ये किती कामगार साहित्य, कोणती वाहने किती याबाबत दिलेल्या निवेदनानुसार पूर्तता केली का याची सुद्धा पाहणी करण्यात आली. अमरावती महानगरपालिका झोन क्रमांक चार बडनेरा येथे साफसफाई कंत्राटाची मुदत संपल्यानंतर एक फेब्रुवारीपासून नवीन संस्थेच्या कंत्राटाला सुरुवात झाली आहे आणि या कंत्राटातील साफसफाई दरम्यान लागणाऱ्या साहित्य व मनुष्यबळ संख्या तपासणी बडनेरा झोन क्रमांक चार कार्यालयाच्या प्रांगणात वरिष्ठ स्वास्थ्य निरीक्षकांकडून करण्यात आली. बडनेरा झोन क्रमांक चार मध्ये एकशे ऐंशी कंत्राटी कामगारांच्या माध्यमातून आठ स्वास्थ्य निरीक्षक व चार जमातदार यांच्या देखरेखीखाली ते काम करण्यात येणार आहे. यामध्ये गोपालनगरात चाळीस, साईनगरात चाळीस, जुनी वस्ती चाळीस तर मोठा प्रभाग असलेल्या नवी वस्ती परिसरात साठ सफाई कामगारांवर सफाईची जबाबदारी असणार आहे. याकरिता महानगरपालिकेने ठरवून दिलेल्या साहित्यापैकी चोवीस टिप्पर, आठ तीन चार चाकी ऑटो, वीस फॉगिंग मशीन, चार ग्रास कटर व चार बायोमॅट्रिक मशीन इत्यादी साहित्याची तपासणी वरिष्ठ स्वास्थ्य निरीक्षक शारदा गुल्हाने यांनी केली. या संदर्भात आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी कंत्राटदार प्रतिनिधी संजय माहुलकर यांच्याकडून माहिती जाणून घेतली.
येथील साफसफाईच्या कामाची सुरुवात आजपासून सुरू झालेली आहे. सर्व झोनमध्ये जे टर्म्स अँड कंडिशननुसार शर्ती अटीप्रमाणे जेवढ्या गाड्या आणि साहित्य सांगितलेले आहे ते पूर्णपणे आम्ही आणलेले आहे. ते आज स्वास्थ्य निरीक्षक सर्व प्रभागाचे ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक झोन क्रमांक चारचे यांच्या मार्गदर्शनात, यांच्या उपस्थितीत आणि सर्व कामगाराच्या आणि कंत्राटदारचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत सर्व साहित्याची, गाड्याची पाहणी वगैरे झालेली आहे. कार्यशाळेतून चोवीसच्या चोवीस गाड्या प्रमाणित करून आणलेल्या आहे. फॉगिंग मशीन आणलेली आहे, जम्बो फॉगिंग आणलेली आहे, सर्व साहित्य आहे, गमबूटपासून हँडग्लोव्सपासून तर सर्व साहित्य आणि त्या पूर्ण सज्ज एकशे साठ कामगाराच्या माध्यमातून हे काम आजपासून सुरू झालेलं आहे. याबद्दल मी आपला प्रतिनिधी म्हणून तुम्हाला माहिती देत आहे.
संजय भाऊ, याआधी स्वच्छतेसंदर्भात अनेक नागरिकांच्या तक्रारी होत्या आणि यापुढे अशा तक्रारी राहतील का? आपण काय आश्वासित करणार बडनेरातील नागरिकांना?
नाही, या अगोदरही अशा ज्या महानगरपालिकेतून ज्या तक्रारी येत होत्या की कोणत्या कोणत्या भागातनी काम होत नाही किंवा काही दुर्मिळ भाग असतो की जिथं कामगार पोहोचू शकत नाही, प्रभागाची रचना आणि प्रभागाच्या तीस ते पस्तीस हजार लोकसंख्येचा प्रभाग आहे आणि त्या प्रभागामध्ये पंचावन्न कामगार मागच्या वेळेस होते, त्यावेळेस काही कामगार तिथं पोहोचू शकत नव्हते किंवा काही कंत्राटदारांचेही काही लक्ष दुर्लक्ष झाले असेल किंवा महानगरपालिकेतून आठ ते दहा महिन्यापासून देयक प्रलंबित असल्यामुळे त्यांना त्यांची अडचण निर्माण होत होती, म्हणून असा प्रश्न उपस्थित होत होता. परंतु आज झोनमध्ये जे एकशे साठ कामगारांची जी संख्या आहे तर क्लब करून ह्या जिथं तिथं असे असे काही प्रॉब्लेम जाईल तर त्यावेळेस हा क्लबचा क्लब पूर्ण तर पूर्ण तिथंचा कामगार उपस्थित राहून पूर्णतः साफसफाई करून देण्यात येईल. झोनमध्ये अशा प्रकारची अडचण होईल याची आम्ही समोर जाण्यास तयार आहोत.
हे होते कंत्राटदार संजयभाऊ मावळकर. यांनी अत्यंत माहिती दिलेली आहे आणि त्या कंत्राटासंदर्भात जे काही शंका कुशंका असतील त्याचं सुद्धा निरसन केलेलं आहे. कॅमेरा पर्सन नकुल नाईकसोबत मी मच्छिंद्र भटकर, सिटी न्यूज, अमरावती.
या प्रसंगी कंत्राटदार अजय जयस्वाल, भुरू मारवे मलिक तसेच वरिष्ठ स्वस्थ निरीक्षक शारदा गुल्हाने, स्वस्थ निरीक्षक मिथुन उसरे, प्रवीण उसरेसह जमातदार राजू बग्गन, राम समुद्रे, संजय करिहार, प्रमोद उसरे, विशाल कैथरे व सफाई महिला पुरुष कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बडनेरा झोन क्रमांक चारचे कोणतेही वरिष्ठ अधिकारी झळकले नाही. आमचे सिटी न्यूज प्रतिनिधीने अधिक माहिती जाणून घेण्यासाठी सहाय्यक उपायुक्त धनंजय शिंदे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता सफाई कंत्राटदारांच्या साहित्य तपासणी कार्यक्रम असल्याचे सांगून अधिक माहितीसाठी आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी जाधव यांच्याशी संपर्क साधण्याचे सांगून जबाबदारीतून मुक्त झाले. तर जाधव यांचा भ्रमणध्वनी not reachable येत होता. नवीन साफसफाई कंत्राटाबाबत शहरात कशा प्रकारे साफसफाई होते हे पाहणे आता उत्सुकतेचे ठरणार आहे.